मराठी कोचेसची जगातली सगळ्यात मोठी कम्युनिटी मी बिल्ड करतोय बीइंग ब्लिसफुलच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा भानुसे. 3 लाखपेक्षा जास्त विद्यार्थी आणि 10पेक्षा जास्त वर्षांचा अनुभव माझा कोचिंग मधला आहे आणि हा सगळा अनुभव तुमच्या पाठीशी उभा करण्यासाठी मी तयार आहे Million Dollar Coach या कॉन्सेप्टमधनं. सो तुम्ही जर एक वास्तू कोच असाल, न्यूमरोलॉजी कोच असाल, तुम्ही आयुर्वेदामध्ये काम करताय, तुम्ही योगा टीचर आहात, तुम्ही वेट लॉसमध्ये काम करताय किंवा कुठल्याही प्रकारचा असं स्किल जे इतरांना हेल्प करू शकेल, तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये काम करताय, ज्योतिषमध्ये काम करताय, it can be anything. या तुमच्या नॉलेजला जगापर्यंत नेण्याची आता वेळ आलेली आहे. ऑफलाईन मधून तुमच्या या कोर्सला, या कोचिंगला आणि कन्सल्टेशनला ऑनलाईन मध्ये नेण्यासाठी गरज आहे ती एका सिस्टमची, एका ऑटोमेशनची. आणि हे सगळं ऑटोमेशन कशा प्रकारे तुम्ही सेट करू शकता हे केवळ 90 मिनिटात मी तुम्हाला समजून सांगणार आहे. सो मी सर्व कोचेसला आणि ॲस्पायरिंग कोचेसला इन्व्हाइट करतोय एका 90 मिनिटांच्या मास्टर क्लाससाठी, ज्या मास्टर क्लासचं नाव आहे Million Dollar Coach. या संकल्पनेमधून AI, त्याचबरोबर ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण म्हणतो, आपल्या सिस्टम, आपले जे ऑटोमेशन्स आहे, हे सगळं सेट करण्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे आणि तुमच्या कोचिंगच्या बिझनेसला लोकल ते ग्लोबल करण्यासाठी आम्ही तुमची हेल्प करणार आहोत. सो तुम्हाला जर वाटतंय की तुमचं टाइम, मनी आणि प्लेसचं फ्रीडम तुम्हाला कोचिंग किंवा कन्सल्टिंग मधनं मिळवायचं आहे, तर लगेच खालील लिंकला क्लिक करा आणि या फ्री मास्टर क्लाससाठी तुमचं रजिस्ट्रेशन करा. There are limited seats.